आणि ही गझल आली कुठून? अरबस्तान, फारसी भाषेतून, अरबी भाषेतून उर्दूमध्ये आली, उर्दूमधून हिंदीमध्ये आली, पुन्हा आपल्या मराठीमध्ये आली. आता गुजरातमध्ये गझल लिहितात, कर्नाटकमध्ये गझल लिहितात. तर गझल म्हणजे काय वेगळा प्रकार नाही. गझल आणि कविता एकसारखीच आहे. कवितेला कविता का म्हणायचं? दुधाला दूध का म्हणायचं?
हा.
तुपाला तूप का म्हणायचं? दुधाला दूध यासाठी म्हणायचं की ते दूध आहे, बरोबर?
हां.
ते दूध आहे म्हणून त्याला आपण दूध म्हणतो. तुपाला तूप का म्हणायचं? तर ते नुसतं तूप नाही. ते जर म्हटलं, तूप जर म्हटलं, मी नुसता तूप आहे, नाही, तुझं खरं म्हणणार नाहीस का? तुझ्यामध्ये दूध सुद्धा आहे, तुझ्यामध्ये दूध सुद्धा आहे, तू दुधाला घटक आहे.
वा.
जसं दूध ते तूप, हा जो दुधाचा प्रवास आहे किंवा तुपाचा प्रवास आहे, तीच अवस्था कविता आणि गझलेची आहे.
नक्की. वा.
कवितेला कविता का म्हणायचं? तर त्यामध्ये काव्य आहे. गझल म्हणजे माझ्यामध्ये काव्यात काय भानगड नाही, मी गझल आहे. नाही नाही, तू तुझ्यामध्ये काव्य आहे, जे कवितेकडून आलेलं आहे ते काव्य आहे.